श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्राला सुरुवातही झालेली आहे आणि आज तिसरी माळ आहे आणि उद्या रविवारी नवरात्रीची चौथी माळ ही असणार आहे. नवरात्रामध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांना विशेष महत्त्व आहे. दुर्गा देवीच्या नऊ रूपांमुळे तिला नवदुर्गा असं आपण म्हणत असतो. हा शारदीय नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव आहे. शक्तिदेवतेची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते. म्हणूनच अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजेच नवरात्र विशेष महत्त्वाचे असे ठरते. नवरात्रामध्ये शक्तिस्वरूप देवी मातेची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी या दूर होतात आणि म्हणूनच आपण या नवरात्रामध्ये देवी मातेची उपासना, पूजा, आराधनाही करत असतो. आणि यासोबतच जर आपण या नवरात्रीमध्ये काही महत्त्वपूर्ण उपाय हे जर केले तर त्यामुळे देवी मातेच्या आशीर्वादासोबतच तिची विशेष कृपाही आपल्याला प्राप्त होऊन आपल्या जीवनातल्या सर्व समस्या, संकट, अडचणी या दूर होतात आणि आपल्या मनोवांछित कामना या पूर्ण होतात. त्यामुळे आपल्याला या नवरात्रामध्ये काही विशेष आणि महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा करायचे असतात. अत्यंत शुभ आणि महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या शारदीय नवरात्रामध्ये काही विशेष उपाय करून आपण देवी मातेची कृपाही प्राप्त करून घेऊ शकतो आणि त्याचा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम हा होतो. आणि म्हणूनच काही महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला या नवरात्रामध्ये करायचे असतात. तर या अत्यंत महत्त्वपूर्ण उपायांपैकीच एक कवड्यांचा अत्यंत महत्त्वपूर्ण लक्ष्मीकारक असा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे उद्या चौथ्या माळेला, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. उद्या रविवारी नवरात्रीच्या चौथ्या माळेला आपण जर हा कवड्यांचा अत्यंत प्रभावी असा आणि लक्ष्मीकारक असा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक चणचण ही आपल्याला भासते तर ती दूर होईल आणि माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. असं नाही की हा उपाय केल्याने खूप सारा पैसा हा आपल्या घरामध्ये चालून येईल आणि तोही आपण कष्ट आणि मेहनत न घेता, असं तर काही होणार नाही. कष्ट मेहनत ही आपल्याला घ्यायची आहे, पण त्या कष्टाला मेहनतीला नशिबाची आणि देवी मातेची साथ ही मिळावी यासाठीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. कधी कधी खूप कष्ट आणि मेहनत घेऊन सुद्धा आपल्याला आपल्या मनाप्रमाणे यश हे मिळत नाही, हवी तशी आपली आर्थिक प्रगतीही होत नाही. पैसे कमवण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे येतात. आलेला पैसा हा आपल्या हातामध्ये टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होतो. आपल्याला सतत आर्थिक समस्यांना सामोरं हे जावं लागतं. यासारख्या ज्या काही समस्या आहेत तर त्या आपल्या जीवनातल्या या समस्या दूर होण्यासाठी उद्या हा अत्यंत प्रभावी आणि लक्ष्मीकारक असा पाच कवड्यांचा उपाय आपल्याला करायचा आहे. यामुळे तुमच्या पैसे कमवण्याच्या मार्गामध्ये ज्या काही अडचणी येत असतील तर त्या दूर होतील आणि देवी लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होण्यास मदत होईल. तर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याआधी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
आणि कमेंटमध्ये श्री दुर्गा देवे नमः लिहायला विसरू नका. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की आपल्याला उद्या पाच कवड्यांचा उपाय हा कसा करायचा आहे. नवरात्रीची चौथी माळ ही कुष्मांडा देवीला समर्पित आहे आणि या दिवशी चौथ्या माळेला कुष्मांडा देवीचे पूजन हे केले जाते. दुर्गा देवीच्या चौथ्या स्वरूपाचे नाव कुष्मांडा आहे आणि आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा असं म्हटलं जातं. कुष्मांडा देवी ही अष्टभुजा आहे आणि या देवीने बाण, चक्र, गदा, अमृत, कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ इत्यादी आपल्या भुजांमध्ये धारण हे केलेले आहे आणि या देवीचे वाहन सिंह आहे आणि या देवीला पिवळा रंग आवडतो. कुष्मांडा देवीने तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याने हे जग निर्माण केलं होतं असं म्हटलं जातं. कुष्मांडा देवीला मालपुव्याचा नैवेद्य हा अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच नवरात्रीच्या चौथ्या माळेला देवी कुष्मांडा मातेचं पूजन करत असताना आपल्याला तिला मालपुव्याचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. आणि उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपलं स्नान वगैरे आटपून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जो जी काही जागा आहे ती जागा आपल्याला स्वच्छ झाडून घ्यायची आहे आणि तिथे आपल्याला थोडंसं पाणी हे शिंपडायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जेवढी जागा आहे तेवढ्या जागेमध्ये शिंपडायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर आपण आपलं मुख्य प्रवेशद्वार उघडल्याबरोबर जेव्हा असं पाणी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर शिंपडतो तर रात्रभर जी काही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जमा झालेली असते तर ती असे पाणी शिंपडल्याने ती नकारात्मकताही निघून जाते आणि इतर कुठलीच वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला सुद्धा आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराला तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा लावू शकतात. आणि त्याचप्रमाणे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही साईडला चिमूट चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद ही देवी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते आणि देवी मातेला हळद ही अत्यंत प्रिय सुद्धा आहे. आणि त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंना सुद्धा हळद ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे उद्या आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही साईडला चिमूट चिमूटभर हळद ही आपल्याला टाकायची आहे. आणि त्यानंतर या दिवशी आपल्याला कुष्मांडा मातेचे पूजन हे अगदी मनोभावे करायचे आहे. जी व्यक्ती कुष्मांडा देवीचे अगदी मनोभावे पूजन करते तर त्या व्यक्तीच्या सर्व व्याधी, रोग, दुःख हे सर्व देवी माता दूर करत असते आणि त्या भक्ताला, त्या व्यक्तीला विनाशापासून ही देवी माता मुक्त करते. त्याचप्रमाणे कुष्मांडा देवी ही भक्तांना कीर्ती, सामर्थ्य आणि बुद्धी प्रदान करत असते. कुष्मांडा देवी मातेच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार हा बरा होतो आणि या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यातही वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जात असते. त्यामुळे उद्या आपल्याला चौथ्या माळेला देवी कुष्मांडाचे अगदी मनोभावे पूजन हे करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला देवीसमोर आसन घेऊन हे बसायचं आहे आणि त्यानंतर जरी तुम्ही तुमच्या घरी अखंड दिवा हा प्रज्वलित केला असेल तरी सुद्धा तुम्हाला एक वेगळा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग इथे तुम्ही मातीची पणती किंवा कणकेचा दिवा हा घेतला तरी सुद्धा चालेल. शक्य झाल्यास तुम्ही कणकेचा दिवाच हा बनवायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे, कारण आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी कणकेचा दिवा बनवून तो प्रज्वलित करणं अत्यंत महत्त्वाचं असं मानलं जातं. आणि जेव्हा हा कणकेचा दिवा आपण बनवू तर तेव्हा त्यामध्ये आपल्याला मीठ हे चुकूनही टाकायचे नाहीये, तर त्याऐवजी आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि त्याचा त्या पिठाचा कणकेचा दिवा हा आपल्याला बनवायचा आहे. आणि जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपल्याला एक स्वच्छ प्लेटही घ्यायची आहे आणि त्या प्लेटवर कुंकवाने आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि कुंकवाने हे चिन्ह काढण्यासाठी तुम्ही इथे त्या प्लेटमध्ये दोन थेंब गंगाजल किंवा गुलाबजल टाकून त्यानंतर त्या कुंकवाने तुम्ही हे स्वस्तिक हे चिन्ह बनवू शकता. आणि जर तुमच्याकडे गंगाजल किंवा गुलाबजल सुद्धा नसेल तर तुम्ही शुद्ध पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि अशा पद्धतीने त्या प्लेटवर स्वस्तिक चिन्ह हे काढून झाल्यानंतर त्या चिन्हावर आपल्याला त्या स्वस्तिकवर आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा या टाकायच्या आहेत. आणि या अखंड अक्षदा या त्या स्वस्तिक चिन्हावर टाकल्यानंतर त्या प्लेटमध्ये आपल्याला आपण जो काही मातीचा किंवा कणकेचा दिवा हा घेणार असू तर तो दिवा आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. आणि शुद्ध गाईचं तूप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल सुद्धा टाकू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकून झाल्यानंतर त्यामध्ये दोन अखंड फूल असलेल्या लवंगा या टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करून घ्यायचं आहे. आणि हा दिवा तुम्ही जिथे अखंड दिवा हा प्रज्वलित केलेला आहे तर तिथेच त्याच्या शेजारीच हा दिवा प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. आणि कमीत कमी निदान आपली पूजा झाल्यानंतर हा दिवा दोन तीन तास चालू राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि हा असा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला सेवाही करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला पाच कवड्या या घ्यायच्या आहेत. कवडी ही देवी लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. देवी लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे आणि कवडीसुद्धा आपल्याला समुद्रामधूनच मिळत असते, त्यामुळे कवडी ही देवी लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे आणि कवडीमध्ये देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याची शक्तीसुद्धा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये कवडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि लक्ष्मीप्राप्ती होण्यासाठी, देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर होण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये कवडीचे काही महत्त्वाचे उपाय हे सांगितले गेलेले आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये धनप्राप्तीसाठी कवडीचा उपयोग हा केला जातो. देवी लक्ष्मी मातेच्या प्रत्येक पूजेमध्ये कवडीचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं आहे, त्यामुळेच आपल्याला उद्या कवड्यांचा अत्यंत प्रभावी असा लक्ष्मीकारक उपाय हा करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच पांढऱ्या शुभ्र सफेद कवड्या या घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्हाला पाच पांढऱ्या कवड्यांच्या ऐवजी पिवळ्या कवड्या मिळाल्या तर तुम्ही पिवळ्या कवड्या सुद्धा इथे घेऊ शकता. आणि या पाच कवड्या घेतल्यानंतर तुम्ही त्यांना शुद्ध गंगाजलाने अभिषेक हा घालायचा आहे.
तुमच्याकडे शुद्ध गंगाजल जर नसेल तर मग तुम्ही शुद्ध जलाने सुद्धा या कवड्यांचा अभिषेक हा करू शकतात. आणि त्यानंतर या कवड्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर एक लाल रंगाचा स्वच्छ नवा कोरा कपडा हा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो देवी मातेसमोरच तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर एक एक कवडीही आपल्याला त्या वस्त्रामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर त्या प्रत्येक कवडीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा हे अर्पण करायचं आहे. तर याप्रमाणे त्या कवड्यांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला देवी मातेच्या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. तर उद्याचा नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि चौथी माळ आहे, त्यामुळे उद्या आपल्याला कुष्मांडा मातेच्या मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि हा मंत्र असा आहे, ओम देवी कुष्मांडायै नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. हा मंत्र आपल्याला एकशे आठ म्हणजे एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. अकरा किंवा एकवीस वेळा हा मंत्र म्हणू नका, तर एकशे आठ वेळाच हा मंत्र म्हणा. आणि या मंत्राचा जप करून झाल्यानंतर या ज्या कवड्या आपण त्या लाल रंगाच्या वस्त्रामध्ये ठेवलेल्या आहेत तर त्याची आपल्याला एक पोटलीही बनवायची आहे. आणि त्यानंतर ही पोटली आपल्याला देवी मातेसमोर थोडा वेळ तशीच राहू द्यायची आहे. मग तुम्ही ती ही पोटली दिवसभरसुद्धा राहू दिली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर संध्याकाळी ही पोटली आपल्याला तिथून उचलायची आहे. आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमची तिजोरी जिथे असेल तिथे तुम्ही ती ठेवायची आहे किंवा तुमचे पैसे, सोने, नाणे तुम्ही ज्या ठिकाणी ठेवत असाल त्या ठिकाणी ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये धनप्राप्तीचे योग हे जुळून येतात आणि आपल्याला पैशांची, धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. आणि हा उपाय आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. फक्त मासिक धर्म किंवा सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या नवरात्रीच्या चौथ्या माळेला आपल्याला पाच कवड्यांचा प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.